दिलेल्या उदाहरणानुसार P ची क्षमता ही Q पेक्षा तिप्पट आहे असे सांगण्यात आलेले आहे. Q ची क्षमता जर आपण x मानली तर P ची क्षमता ही Q पेक्षा तिप्पट म्हणजे 3x येईल. आता टाकी भरण्यासाठी P ला 60 फेऱ्या माराव्या लागतात, म्हणजे टाकीची एकूण क्षमता 60 गुणिले 3x ही टाकीची झाली एकूण क्षमता. आता P आणि Q या दोघांनी मिळून जर ती टाकी भरली तर त्या दोघांना मिळून किती फेऱ्या माराव्या लागतील हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर या दोघांची क्षमता आपण एकत्रितरित्या केली तर ती 4x येते. आता या 4xने आपल्याला 60 गुणिले 3xला भाग द्यायचा आहे. x x कटला, 4 1 4, 2 उरतात, 4 पंचे 20. 15 गुणिले 3 यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 15 त्रिक 45, म्हणजेच P आणि Q या दोघांनी जर ती टाकी एकत्रितरित्या भरली तर त्यांना 45 फेऱ्या या माराव्या लागणार आहेत.